तारीख होती 4 एप्रिल 2025. संसदेत वक्फ सुधारणा विधेयक मंजूर झालं. 8 एप्रिलपासून ते कायद्यात रूपांतर तेही झालं आणि देशभरात लागूही झालं. कोणी म्हणालं गरीब मुस्लिमांसाठी हे फायद्याचं आहे, तर कुणी ओरडलं हा कायदा धार्मिक अधिकारांवरती घाला आहे. देशभरात चर्चा सुरू झाली. पण एका गावाने मात्र हे सगळं सावकाश नाही तर कधी होतोय कायदा म्हणून हातात कॅलेंडर धरून वाट बघितली होती. ते गाव तमिळनाडूतलं तिरुचनादुरी. संसदेपासून गावातल्या मंदिराच्या पायरीपर्यंत या गावाने उठाव केला आणि नवा कायदा आला. गावाचं नशीब उजळून गेलं. तिरुचिरापल्ली जिल्ह्यातलं तिरुचनादुरी इथे राहतात राजगोपाल, 70 वर्षाचे, साधं शेतकरी आयुष्य जगणारे. मुलीच्या लग्नासाठी त्यांनी कर्ज घेतलं होतं. 10 वर्ष झगडले, पण कर्ज काय त्यांच्याच्याने मिटेना. शेवटी ते म्हणाले, वडिलोपार्जित 1 एकर जमीन विकून टाकू व कर्ज भरून टाकू. त्यांनी सगळी सेटिंग करून सब रजिस्ट्रार ऑफिस गाठले आणि तिथे जाऊन काय समजलं तर ती जमीन त्यांच्या नावावरच नाही. रेकॉर्डमध्ये ती जमीन वक्फ बोर्डाची होती, त्यांची नाही. केवळ राजगोपालच नाही तर अर्ध गावच धक्क्यात गेलं. कारण स्टोरी तर संपत नाही. वक्फ बोर्डाने फक्त त्यांची नाही तर गावातल्या 400 जमिनीवरती हक्क सांगितला होता. गावात एकूण जमीन 900 एकर, त्यातलं जवळपास अर्ध गाव वक्फचं निघालं. इतकंच काय, गावातल्या 1000 वर्ष जुन्या चोलकालीन मंदिरावरती वक्फने दावा सांगितला होता. हे मंदिर आमचं, हो हे मंदिर आमचंच असं वक्फने सांगितलं होतं. हे ऐकून गाव हादरलं. हे सर्व घडल्यानंतर लोकांनी मोर्चे काढले, बैठका घेतल्या, पण भीती कायम होती. रजिस्ट्रेशन बंद झालं, आंदोलने झाली, शेवटी बैठक झाली रेव्हेन्यू ऑफिसर, वक्फ बोर्ड आणि गावकऱ्यांची. पर्यायी तोडगा काढण्यात आला. जोपर्यंत मालकी सिद्ध होत नाही तोपर्यंत जमिनीची खरेदी विक्री सुरू ठेवू शकता. पण लोक अजूनही गोंधळलेलेच होते. ही जमीन खरंच आपली आहे ना, असा प्रश्न त्यांना सतावत होता. वक्फचा दावा खरा ठरला तर आपलं आयुष्य उद्ध्वस्त होईल, हाही प्रश्न त्यांच्यासमोर होताच. शेवटी हे प्रकरण संसदेत पोहोचलं. 2024 मध्ये किरेन रिजिजू यांनी या गावाचा उल्लेख संसदेत केला होता. तिरुचनादुरी हे केस स्टडी आहे. अमित शाह यांनी नाव घेतलं होतं आणि संपूर्ण देशात चर्चा सुरू झाली. लोकांनी त्या शोधायला सुरुवात केली. हे मंदिर 1000 वर्ष जुने आहे. चोल साम्राज्याच्या काळातले कोरीव शिलालेख असणारे हे मंदिर. मग वक्फ बोर्डाची इथे एंट्री झाली कशी काय, हा प्रश्न कायमच राहिला. वक्फ बोर्ड म्हणतो जमीन आम्हाला दान झाली आहे आणि मंदिरालाही आम्ही हात लावणार नाही. पण प्रश्न उरतो, हे दान त्यांना केलं कुणी? तर 18व्या शतकात मदुराई नाईक राणी मंगलमल यांनी काही अटीवर ही जमीन दान केली म्हणे. तसेच 1954च्या राजपत्रात इनाम गाव असा उल्लेख आणि 1964 मध्ये जमीन वक्फकडे गेल्याचाही उल्लेख आहे. पण गावकरी म्हणतात या दानातच गडबड आहे, सगळं संशयास्पद वाटतंय. गावात धार्मिक सलोखा, पण जमिनीच्या मुद्द्यावर एकवटलेले सगळे. गावात हिंदू जास्त, मुस्लिम कमी. अग्रहारम भागात 45 ब्राह्मण, 40 ब्राह्मणेतर, 20 दलित, 20 मुस्लिम कुटुंबे. पण वादाचा रंग धार्मिक नव्हता. मुस्लिम समाजही म्हणतोय ही आमचीच जमीन आहे, वक्फ बोर्ड ताब्यात घेणार शक्य नाही. मोहम्मद मीन म्हणताय वक्फ कायद्यात काय आहे माहिती नाही, पण जमिनी आमच्याच आहेत, वक्फ बोर्ड त्या घेऊ शकत नाही.
पूर्वी वक्फ ट्रिब्युनल जो निर्णय देईल त्याच्यावर कोर्टात अपील करता येतच नव्हतं. एकदा निर्णय झाला की गेम संपली. पण आता नवा कायदा लोकांना उच्च न्यायालयात जायची मुभा देतो. म्हणजेच गावकऱ्यांच्या लढ्याला नवी दिशा मिळाली आहे. 84 वर्षाचे शिक्षक बालसुब्रमण्यम म्हणतात, आता खात्री आहे आपलं मंदिर वाचणार. सण उत्सव जास्त उत्साहात झाले, गावात आनंदाचे वातावरणही सुरू झाले. तिरुचनादुरी, ज्याचं नशीब एका कायद्याने पालटलं. शतकभर वडिलोपार्जित जमिनी वाचवण्यासाठी जे लढले त्यांना आता आशेचा किरण दिसतोय. हा कायदा खरंच लोकांच्या बाजूने आहे का, हे येणारा काळच ठरवेल. पण तिरुचनादुरीच्या लढ्याने देशभरात वक्फ कायद्याची नवीन चर्चा छेडली आहे. तुम्हाला काय वाटतं, ही लढाई गावकऱ्यांनी जिंकली की अजून युद्ध बाकी आहे? तुमचं मत कमेंट्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका व अशाच नवीन नवीन ताज्या व्हिडिओसाठी व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपला यूट्यूब चॅनल महाराष्ट्र लाईव्हला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.